अंकली उदगाव दरम्यान कृष्णा नदीत विवाहितेची उडी, शोधकार्य सुरू. अंकली उदगाव दरम्यानच्या कृष्णा नदी पात्रात मंगळवार दिनांक 13 दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास एका विवाहितेने उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली. प्राजक्ता राहुल देसाई, वय 24, राहणार गावभाग सांगली असं या विवाहितेचं नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार प्राजक्ता मूळची कडेगाव, जिल्हा सांगली येथील रहिवासी असून तिचे लग्न गावभाग सांगली येथील राहुल देसाई यांच्याशी झाले होते. त्यांच्या लग्नाला सुमारे 11 वर्ष झाले असून त्यांना 4 वर्षाची व 1.5 वर्षाची अशा 2 मुली आहेत. मंगळवारी सकाळी बाजारासाठी जाते असे सांगून प्राजक्ता घरातून निघाली होती. मात्र बराच वेळ उलटूनही ती घरी न परतल्याने पती राहुल देसाई यांनी तिचा शोध सुरू केला. दरम्यान अंकले उदगाव दरम्यान कृष्णा नदीपात्रात एका विवाहितेने उडी मारल्याची माहिती समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तेथे प्राजक्ताचा मोबाईल आढळून आला. प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी दिलेल्या माहितीनंतर प्राजक्ताने नदीत उडी मारल्याची खातरजमा झाली. घटनेची माहिती मिळताच JAYSHINGPUR सांगली पोलीस घटनास्थळी दाखल झाले. नदीपात्रात शोधकार्य सुरू असून परिसरात नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. Bureau report, SR news 24, Jaysingpur.